दक्षिण सोलापूर तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेस तालुकाध्यक्ष बिपिन करजोळे यांनी मोदी सरकारच्या अर्थसंकल्पाचा जाहीर निषेध करत मोदी सरकारच्या विरोधात तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली. अक्कलकोट सोलापूर मार्गावर कुंभारी येथे तालुकाध्यक्ष बिपिन करजोळे, सचिव अर्जुन वाघमारे, माजी उपसरपंच मौलाली मुजावर, कार्यकारिणी सदस्य इम्रान मुजावर, संजय मुचंडे, आमसिद्ध मलकारी बिराजदार, अखिल शेख, शिवानंद तेली, धनराज रुपसप्पा चांगले यांच्यासह राष्ट्रवादीचे बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित राहून मोदी सरकारच्या अर्थसंकल्पाचा जाहीर निषेध केला. या अर्थसंकल्पात महाराष्ट्राबद्दलचा द्वेष मोदी सरकारकडून दिसत आहे. तसेच रोजगार निर्मिती न करता, महिला युवकांना काम न देता लाडकी बहीण भाऊ योजना निर्माण करून त्यांना लाचार बनवण्याचे काम सरकारकडून होताना दिसते आहे. या अर्थसंकल्पात शेतकरी वर्गाला काहीच देण्यात आले नाही. कोरोनानंतर शेतकरी कसेबसे करून आपले उपजीविका चालवत असताना मदत म्हणून काहीच या सरकारकडून देण्यात आले नाही. नवीन उद्योग महाराष्ट्रात येण्याकरता कोणतीच योजना राबवण्यात आलेली नाही. महाराष्ट्राला चालना देणारी कोणतीच योजना महाराष्ट्रात न देता इतर राज्याला देऊन महाराष्ट्र द्वेष मोदी सरकारने दाखवून दिला आहे. याचा जाहीर निषेध कुंभारी येथे राष्ट्रवादीच्या वतीने करण्यात आला.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचा दक्षिण सोलापूर तालुका अध्यक्ष बिपिन करजोळे या वतीने आम्ही आज भारताचे जे अर्थसंकल्प मोदी सरकारने मांडला त्याचा विरोध करतो. महाराष्ट्राचा एकच दोष, मोदी यांचा महाराष्ट्रावर रोष, त्यामुळं आम्ही या अर्थसंकल्पाचा निषेध करतो. शरदचंद्र पवार पक्षाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आम्ही दक्षिण सोलापूर वतीने सर्वजण त्याचा निषेध करतो. या अर्थसंकल्पात महाराष्ट्राला त्यांनी काहीच दिलं नाही. तरुणांना रोजगाराबद्दल काही दिलेलं नाही आहे. शेतीबद्दल त्यांनी शेतकऱ्यांना काही दिलेलं नाही आहे. तसेच विकासासाठी महाराष्ट्राला अलिप्त ठेवून महाराष्ट्र कुठं तर अडगळीत टाकण्याचा प्रयत्न ह्या मोदी सरकारचा दिसत आहे. त्याबद्दल आम्ही सर्वच पक्षाच्या वतीनं या ठिकाणी त्यांचा निषेध करतो. शिक्षणाच्या बाबतीत असतील, महिलांच्या बाबतीत असतील, कुठं तर उगा लाडकी बहीण लाडकी भाऊ अशा योजना काढून त्यांना भुलवून जो योग्य कार्यक्रम आहे, जो बेरोजगारी पाहिजे, बेरोजगार हटले पाहिजे, त्यांना नोकरी द्या, त्यांच्या हाताला काम द्या, महिलांच्या हाताला काम द्या, मग तुमचे 1,500 सुद्धा आम्हाला लागणार नाहीत, आम्ही लाचार होणार नाही, असं जनतेचा रोष आहे. त्यामुळं आम्ही या सरकारचा निषेध करतो. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या दक्षिण सोलापूर वतीने मी त्यांचा जाहीर निषेध करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
कोरोना महामारीत शेतकरी आणि शेतमजूर पालकांच्या पाल्यांना शैक्षणिक वाटचालीत अडचणी होऊ नयेत यासाठी जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळेचे मुख्याध्यापक दत्तात्रय पोद्दार यांच्या प्रयत्नातून गेल्या 3 वर्षांपासून विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप करण्याचे महान कार्य तडीस नेले जात आहे. याही वर्षी दत्तात्रय पोद्दार यांच्या अथक परिश्रमातून एका अनामिक व्यक्तीकडून शालेय विद्यार्थ्यांना वह्या प्राप्त करण्याचे मोलाचे कार्य झाले. सदर प्राप्त वह्यांचे वाटप जिल्हा परिषद प्राथमिक मराठी, कन्नड आणि उर्दू शाळेतील विद्यार्थ्यांना करण्याचे उल्लेखनीय कार्य मंगळवार दिनांक 23 जुलै रोजी जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळेत संपन्न झाले. जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळेच्या हाजराबी बागवान यांच्या सूत्रसंचालनातून सुरू असलेल्या वह्या वाटप कार्यक्रमाप्रसंगी पंचायत समिती अक्कलकोट येथील शिक्षण विभागातील मैंदर्गी बीटचे विस्तार अधिकारी सोमशेखर स्वामी यांची सर्वानुमते अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. तसेच करजगी केंद्राचे केंद्रप्रमुख पुजारी सर, मंगरुळ केंद्राचे केंद्रप्रमुख शिंदे सर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. पदवीधर शिक्षक दिनकर भारती यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. यानंतर सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते पार पडले. त्यानंतर मान्यवरांचे आदरातिथ्य करण्याचे कार्य जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सलगर करून करण्यात आले. जिल्हा परिषद प्राथमिक मराठी, कन्नड आणि उर्दू शाळेतील विद्यार्थ्यांना सर्व मान्यवरांच्या हस्ते वह्या वाटप करण्यात आले. केंद्रप्रमुख शिंदे यांनी सदर प्रसंगी शाळेचे रूप पाहून आपण स्वतः प्रसन्नतेच्या डोहात बुडलो असल्याचे मत व्यक्त केले. शाळेचे मुख्याध्यापक दत्तात्रय पोद्दार यांनी एकंदरीत शाळेचे कार्य सगळ्यांपुढे व्यक्त केले. आपले मनोगत त्यांनी याही पुढे आपण सर्वजण मिळून प्रयत्न करून शाळेचे नाव राज्यस्तरावर नेऊ असा मानस व्यक्त केला. कार्यक्रमाचे अध्यक्ष विस्तार अधिकारी सोमशेखर स्वामी यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात सांगितले की दत्तात्रय पोद्दार यांच्याकडून गोरगरीब विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी होत असलेल्या प्रयत्नांसाठी कितीही आभार मानले तरी कमीच आहेत. कार्यक्रमाप्रसंगी जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा सलगरचे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष चंद्रकांत बिराजदार, उपाध्यक्षा रुपाली म्हेत्रे, कन्नड शाळेच्या शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा भाग्यश्री डोंगराजे, उर्दू शाळेच्या शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य कासिम बोरगाव, हाजी मलम पटेल उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा सलगरचे हनुमंतराव गुंडरगी, मल्लीनाथ चनपटणे, अनिता काटकर, हजराबी बागवान, संध्या बशेट्टी, दिनकर भारती, कन्नड शाळेचे मुख्याध्यापक विजयकुमार कोळी, राजेश्वरी सोलापुरे, बसवराज उमराणीकर, सुनील सवळी, यल्लप्पा इटेनकर, इरण्णा बसरगाव, लक्ष्मण चिकळली, उर्दू शाळेच्या मुख्याध्यापिका माडीघर, सौ बागवान, सय्यद सर आणि तिन्ही माध्यमांचे विद्यार्थी. संसदेत काँग्रेस पक्षाच्या वतीने अर्थसंकल्पावर प्रणिती शिंदे यांनी विविध मुद्द्यांवर आपले विचार व्यक्त केले.
यावेळी बोलताना त्या म्हणाल्या, सोने की चिडिया असलेला भारत देश अनेक परकीयांनी लुटला, तरीही काँग्रेसच्या धोरणामुळे चंद्रावर जाण्यापर्यंत मजल मारली. त्याचा पाया काँग्रेसने घातला. देशात 10 वर्ष सत्ता असूनही देशात भाजप असे सांगत आहेत की हिंदू खतरे में है. हिंदूंना घाबरवून भाजपला आपली राजकीय पोळी भाजून घ्यायची आहे. देशात जातीपातीचे राजकारण सुरू आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानामुळे मागासवर्गीयांना स्थान आणि सन्मान मिळत आहे, ते भाजपला बघवत नाही, म्हणून आरक्षण मिटवण्याचा घाट भाजपने घातला आहे. याकरता शासकीय, निमशासकीय क्षेत्रात भरती करताना खाजगी कंपन्यांद्वारे कर्मचाऱ्यांची भरती करत आहेत, त्यामुळे आरक्षण संपत आहे. तसेच यावेळी खासदार प्रणिती शिंदे यांनी सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी केंद्र सरकारकडे अनेक मागण्या केल्या. यात किसान सन्मान योजनेचे अनुदान 6,000वरून 12,000 करावे. पीक विमा योजना महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा इतर जिल्ह्यात बाजरी, मका, सोयाबीनला पीक विमा मिळतो, त्याचप्रमाणे हरभरा आणि उडीद तसेच इतर पिकांनाही मिळावा. पंतप्रधान आवास योजनेचे टार्गेट मिळावे. अटी शिथिल करून प्रलंबित सर्व प्रकरणे मंजूर करावीत. अनुदान 1,40,000वरून 2,50,000 करावे. कोरोना काळात ज्या मुद्रा योजनेतील कर्जदारांनी कर्ज फेडलेले नाही ते कर्ज माफ करावे, तसेच सामान्य माणसाला मुद्रा कर्ज मिळावे. सोलापुरात विडी कामगार, असंघटित कामगारांकडून मायक्रो फायनान्स चिटफंडवाले जास्त व्याज घेतात, त्यांच्यावर बंधने घालण्यात यावीत. सरकार टिकवण्यासाठी अर्थसंकल्पात जास्त निधी बिहार, आंध्र प्रदेशला देण्यात येऊन सर्वात जास्त कर देणाऱ्या महाराष्ट्रावर निधीच्या बाबतीत अन्याय करण्यात आला. केंद्र सरकार फक्त महाराष्ट्राचा वापर करत आहे. रेल्वे स्लीपर कोच कमी करत आहे आणि प्रथम श्रेणी, द्वितीय श्रेणीचे डबे वाढवत आहे, पण गरीब लोक स्लीपरने प्रवास करतात, त्यामुळे स्लीपर कोच वाढवण्यात याव्यात. विमानसेवा सुरू करण्यासाठी चिमणी पाडण्यात आली. सोलापुरात विमानतळ आहे, पण विमानसेवा सुरू झाली नाही. उडाण योजनेत समावेश करून विमानसेवा लवकरात लवकर सुरू करावी. बोरामणी आंतरराष्ट्रीय विमानतळ कामासाठी निधी मंजूर करावा. मंगळवेढ्यातील 35 गावांच्या सिंचन योजना मंजूर करून निधी द्याव्या. अशा अनेक मागण्या खासदार प्रणिती शिंदे यांनी संसदेत अर्थसंकल्पावर बोलताना केल्या. खासदार प्रणिती शिंदे यांनी संसद अधिवेशनात मराठा समाज, धनगर समाज आरक्षणाचा आवाज उठवला. यावेळी बोलताना त्या म्हणाल्या, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मागासवर्गाला आरक्षण मिळवून दिले, पण केंद्र सरकार खाजगीकरण करून आरक्षण संपवत आहे. त्यामुळे आरक्षण मिळावे यासाठी मराठा समाज, धनगर समाज रस्त्यावर उतरून आंदोलन करत आहे. मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांचे उपोषण सुरू आहे, त्यामुळे तणाव वाढत आहे. केंद्रात आणि राज्यात भाजपचे सरकार आहे, म्हणून लवकरात लवकर मराठा समाज, धनगर समाजाला आरक्षण द्यावे, त्याचप्रमाणे महिला आरक्षणही लागू करावे, अशी मागणी संसदेच्या शून्य प्रहारवेळी केली आहे. तसेच विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी जातनिहाय गणना करण्याची मागणी केली आहे, तीही करा.
उत्तर सोलापूर तालुक्यातील हगलूर येथे मंगळवारी माजी आमदार दिलीप माने यांच्या हस्ते प्राथमिक आरोग्य उपकेंद्राच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम पार पडला. तसेच यावेळी गावात बसवण्यात आलेल्या पाण्याच्या आरो प्लांटचेही उद्घाटन माने यांच्या हस्ते करण्यात आले. त्यामुळे हगलूर ग्रामस्थांच्या आरोग्यासंबंधीच्या सुविधांमध्ये भर पडली आहे. हगलूर आणि परिसरातील गावांमध्ये एका प्राथमिक आरोग्य उपकेंद्राची आवश्यकता होती. त्यानुसार माजी आमदार दिलीप माने, आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या प्रयत्नातून त्या ठिकाणी प्राथमिक आरोग्य उपकेंद्राच्या इमारतीच्या कामास मंजुरी मिळाली. यासाठी 15व्या वित्त आयोगांतर्गत राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य योजनेतून या उपकेंद्राला 44 लाख रुपये निधी मंजूर करण्यात आला आहे. मंगळवारी त्या कामाचा दिलीप माने यांच्या हस्ते भूमिपूजन करून शुभारंभ करण्यात आला. यावेळी हगलूर ग्रामपंचायतीच्या वतीने पिण्याच्या शुद्ध पाण्यासाठी आरो प्लांट बसवण्यात आला. त्या प्लांटचे उद्घाटन देखील माने यांच्या हस्ते करण्यात आले. माजी मंत्री, अक्कलकोटचे नेते सिद्धाराम म्हेत्रे हे आपल्या समर्थकांसह बुधवारी दुपारी जिल्हा परिषदेत आले होते. यावेळी त्यांच्यासोबत दक्षिणचे नेते सुरेश हसापुरे, माजी सभापती मल्लिकार्जुन पाटील, काँग्रेस नेते अशफाक बळोरगी, पंडित सातपुते, नितीन ननावरे, विनीत पाटील, सोमनाथ चिखलांडे यांच्यासह इतर कार्यकर्ते उपस्थित होते. म्हेत्रे यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांची भेट घेऊन निवेदन दिले. त्यांच्या पुढे अक्कलकोट आणि दक्षिण तालुक्याचा उपअभियंता बिडला यांच्या मनमानी कारभाराची तक्रार करण्यात आली. सुशिक्षित बेरोजगार अभियंत्यांना कामासंदर्भात एनओसी दिली जात नसल्याचे सांगितले. श्री सिद्धेश्वर बालमंदिर पूर्व प्राथमिक शाळा सोलापूर येथे गुरुपौर्णिमेनिमित्त शाळेमध्ये आश्रमाची प्रतिकृती तयार करून विद्यार्थ्यांनी गुरु शिष्य यांची वेशभूषा केली होती. तसेच वीरशैव समाजाचे संस्थापक बसवेश्वर महाराज, सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर महाराज यांची वेशभूषा विद्यार्थ्यांनी केली. तसेच बालचिमुकल्यांच्या मात्यापित्यांचे पादपूजनही शाळेत विद्यार्थ्यांनी केले. यामागील उद्देश आई वडिलांचा आदर करणे, मोठ्यांना नमस्कार करणे, गुरुजनांचा मान राखणे हे या गुरुपौर्णिमेनिमित्त साध्य केले. तसेच विद्यार्थ्यांनी गुरुपौर्णिमेनिमित्त गुरुविषयी भाषणे करून आदर व्यक्त केला. अशा प्रकारे शाळेत गुरुपौर्णिमा म्हणजेच व्यासपौर्णिमा अत्यंत निर्मळ आणि प्रसन्न वातावरणात साजरी करण्यात आली. ॲडव्होकेट प्रदीप सिंह राजपूत मित्र परिवाराच्या वतीने राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अशोक संकलेचा, किरण सुतार, मिलिंद फडके, ज्ञानेश्वर मॅकल, रंगनाथ बंकापूर, व्यंकटेश कैंची, मदन मोरे, प्रशांत बडवे यांच्या वतीने ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. 100हून अधिक आरोपींना जन्मठेप आणि दोघांना फाशीच्या शिक्षेपर्यंत पोहोचवताना मनावर दडपण किंवा कसली लालसा निर्माण झाली नाही. धाडसी प्रवृत्तीमुळेच प्रामाणिकपणे काम करता आले, असे सांगून प्रमुख जिल्हा सरकारी वकील प्रदीप सिंग राजपूत आपल्या जीवनाचा प्रवास उलगडला. ज्येष्ठ निरूपणकार विवेक घळसासी यांनी आपल्या खुमासदार शैलीतून मुलाखत घेत हुतात्मा स्मृती मंदिरातील वातावरण हलके फुलके केले. 6 वर्षांच्या जिल्हा सरकारी वकील पदाच्या कार्यकालात 100पेक्षा अधिक आरोपींना जन्मठेप आणि दोघांना फाशीच्या शिक्षेपर्यंत पोहोचवण्याचा विक्रम केल्याबद्दल ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत आणि मित्रपरिवाराच्या वतीने बुधवारी 24 जुलै रोजी हुतात्मा स्मृती मंदिरामध्ये प्रकट मुलाखतीच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. राज्यात पावसाचा जोर वाढला असून काल दिवसभर अनेक जिल्ह्यात मुसळधार पाऊस होत आहे. काल पुण्यात रात्रभर अतिमुसळधार पाऊस कोसळला. मुंबईतही पावसाने जोर धरला आहे. पुण्यात पावसाने जोर धरल्याने धरणांच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ झाली आहे. आजही मुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. त्यामुळे खबरदारीचा उपाय म्हणून आज पुणे शहरातील सर्व शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी याबाबत आदेश दिले आहेत. हवामान विभागाने येत्या काही तासात पुणे शहर, भोर, वेल्हा, मावळ, मुळशी, हवेली तालुक्यातील खडकवासला भागात अतिमुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. त्यामुळे या भागातील शाळा आज बंद ठेवण्यात आल्या आहेत. खडकवासला धरणातून 40,000 क्युसेक विसर्ग सुरू आहे. या पावसामुळे शहरातील अनेक सखल भागात पाणी जमा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनी काळजी घ्यावी असे आवाहन प्रशासनाने केले आहे. दरम्यान सोलापूर जिल्ह्यातही गेल्या 4-5 दिवसांपासून संततधार पाऊस कोसळत आहे. तसेच अद्यापपर्यंत सूर्यदर्शन झाले नाही. राज्यात पुढील 48 तासात पावसाचा जोर आणखी वाढणार आहे असा अंदाज भारतीय हवामान खात्याने व्यक्त केला आहे. काही जिल्ह्यात अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीला आलेल्या अपयशानंतर आगामी विधानसभा निवडणुकीत अनेक उमेदवार बदलले जातील अशी चर्चा ऐकण्यास मिळते. लोकसभा निवडणुकीत सोलापूर शहर उत्तर या मतदारसंघातून भाजप उमेदवार राम सातपुते यांना 35,000चे मताधिक्य मिळाले. त्यामुळे विद्यमान आमदार विजयकुमार देशमुख हे सेफ झोनमध्ये असल्याचे बोलले जाते आणि यामध्ये शोभा बनशेट्टींच्या माध्यमातून यामध्ये शोभा बनशेट्टींच्या प्रभागातून 13,000चा लीड मिळाला आहे. शहर उत्तर मतदारसंघात भाजपच्या इच्छुक कार्यकर्त्यांची संख्या वाढताना दिसत आहे. विजयकुमार देशमुख हे सलग 4 टर्म आमदार आहेत. जर पक्षाने गुजरात पॅटर्न महाराष्ट्रात राबवला तर निश्चित या मतदारसंघात इतर कार्यकर्त्यांना संधी मिळेल. त्यामुळे सोलापूरच्या भाजपच्या पहिल्या महापौर म्हणून ज्यांना मान मिळाला त्या शोभा बनशेट्टी या शहर उत्तर मतदारसंघातून इच्छुक असल्याची माहिती मिळत आहे. महापौर असताना केलेल्या कामांचा मोठा अनुभव त्यांच्या पाठीशी आहे. बनशेट्टी कुटुंबाला कैलासवासी बनशेट्टी आप्पांचा मोठा राजकीय वारसा लाभला आहे. तसेच त्यांचे वडील सिद्धरामप्पा पाटील हे सुद्धा मोठे राजकीय व्यक्तिमत्व.
सोलापूर महानगरपालिका उर्दू मुलांची कॅम्प शाळा सोलापूर येथे 25 जुलै 2024 रोजी सोलापूर महानगरपालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते सोलापूर महानगरपालिका कार्यक्षेत्रातील विविध शाळांमध्ये शिक्षण घेत असलेल्या विशेष गरजा असणाऱ्या एकूण 160 विद्यार्थ्यांना साहित्य साधने वाटप करण्यात आली. समग्र शिक्षा समावेशित शिक्षण उपक्रमांतर्गत विशेष गरजा असणाऱ्या विद्यार्थ्यांना त्यांच्या गरजेनुरूप साहित्य साधने पुरवण्याच्या अनुषंगाने मोजमाप शिबिराचे आयोजन MPRTC मनपा मराठी मुलांची केंद्र शाळा क्रमांक 6, जोड बसवण्णा चौक, सोलापूर येथे 26 आणि 27 फेब्रुवारी रोजी करण्यात आले होते. या शिबिरातून संदर्भित झालेल्या विशेष गरजा असणाऱ्या विद्यार्थ्यांना समावेशित शिक्षण महानगरपालिका प्राथमिक शिक्षण विभागामार्फत आणि ADIP योजनेतून विद्यार्थ्यांना त्यांच्या गरजेनुरूप साहित्य साधने वाटप करण्यात आली आहेत. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित यांनी केले. स्वागत गीत अक्षय जंगलगी याने सादर केले. या प्रसंगी विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून आदिती हिबारे, पालक प्रतिनिधी म्हणून ऐश्वर्या होळे यांनी मनोगत व्यक्त केले. या साहित्य साधने वाटप कार्यक्रमामध्ये एकूण 160 दिव्यांग विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आलेल्या साहित्य साधनांमध्ये 3 चाकी सायकल 9, कुबड्या 20, सुगम्य केन 19, ब्रेल किट 11, कानापाठीमागील श्रवणयंत्र 88, CP chair with commode 26, wheelchair 46, rollator 30, smartphone 24 अशा एकूण 286 प्रकारचे साहित्य साधने विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आली. दिव्यांग विद्यार्थ्यांना मिळालेल्या साहित्याचा उपयोग त्यांना दैनंदिन जीवनात अडथळा होऊ नये, मुक्त संचार करता यावा, त्यांच्या शिक्षणातील आव्हाने कमी होण्यास यामुळे निश्चितच मदत होणार आहे, असे मत व्यक्त केले. ज्या विद्यार्थ्यांना थेरपीची आवश्यकता आहे त्यांनी महानगरपालिका सोलापूर अंतर्गत असणाऱ्या फिजिओथेरपी सेंटरमध्ये मोफत सेवेचा लाभ घ्यावा, असे आवाहन उपस्थित पालकांना केले. या कार्यक्रमाप्रसंगी सोलापूर महानगरपालिकेचे उपायुक्त तैमूर मुलाणी, सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित, मनपा शिक्षण मंडळाचे प्रशासन अधिकारी संजय जावीर, पर्यवेक्षक भगवान मुंडे, लष्कर आवारातील सर्व शाळांचे मुख्याध्यापक, समावेशित शिक्षण अंतर्गत कार्यरत कर्मचारी, दिव्यांग विद्यार्थी, त्यांचे पालक बहुसंख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्नेहा पुजारी यांनी केले. कार्यक्रमास उपस्थितांचे आभार संजय जावीर, प्रशासन अधिकारी यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी समावेशित शिक्षणांतर्गत सर्व विशेष शिक्षक आणि विषय तज्ज्ञ यांनी परिश्रम घेतले. राष्ट्रीय समाज पक्ष आयोजित अक्कलकोट विधानसभा मतदारसंघ आढावा बैठक पश्चिम महाराष्ट्र युवक आघाडीचे अध्यक्ष तथा निरीक्षक अजितकुमार पाटील यांच्या उपस्थितीत पार पडली. यावेळी राष्ट्रीय समाज पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख तानाजी शिंगाडे, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष सुनील बनकर, पुणे जिल्हा अध्यक्ष किरण गोफणे, सोलापूर विभाग अध्यक्ष विकास आलदर, सोलापूर शहर अध्यक्ष सतीश बुजुर्के, जिल्हा सरचिटणीस सुरेश गुत्तेदार, तालुकाध्यक्ष राजकुमार बिराजदार, दत्तात्रय माडकर, दाजी कोळेकर, महादेव पुजारी, विलास पाटील, काशीनाथ निंबाळ, रेवणसिद्ध शेरी, संतोष शिंदे, पिंटू गावडे, शंकर कोकरे, गुणवंत लवटे, निलेश लवटे आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. नुकत्याच राज्य शासनाने शालेय क्रीडा धोरणाच्या अनुषंगाने विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक उत्साहात वाढ होण्यासाठी म्हणून विविध कार्यक्रमांचे उपायोजन केले आहे. तत्संबंधीच्या परिपत्रकानुसार 24 जुलै रोजी क्रीडा दिन ज. रा. चंडक प्रशालेमध्ये उत्साहात साजरा करण्यात आला. विविध पारंपरिक खेळ घेऊन विद्यार्थ्यांचे मनोबल वाढवले गेले. तर या क्रीडा दिनाच्या उद्घाटनाप्रसंगी Walchand College of Arts and सायन्सचे क्रीडा शिक्षक प्राध्यापक राहुल हजारे यांच्या हस्ते उद्घाटन झाले. आपल्या उद्घाटनाप्रसंगी राहुल हजारे यांनी विद्यार्थ्यांना आपल्या शारीरिक क्षमतेच्या वाढीसंदर्भात व्यायामाचे महत्त्व आणि मानसिक आरोग्यासाठी करण्यात येणाऱ्या ध्यानासंबंधीचे महत्त्व सांगितले. नित्य व्यायाम करून आपल्या शरीराला मजबूत केल्याने आयुष्यामध्ये येणाऱ्या कोणत्याही प्रसंगामध्ये आपण सक्षमतेने निर्णय घेऊ शकतो, असे त्यांनी ठामपणे सांगितले. विद्यार्थ्यांनी त्यांच्या भाषणात उत्कृष्ट प्रतिसाद दिला. सदर उद्घाटन सोहळ्यास प्रशालेचे मुख्याध्यापक, पर्यवेक्षक, क्रीडा शिक्षक दशरथ गुरव, शिक्षकवृंद आणि विद्यार्थी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.